सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय वळण घेणारा आणि अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये खऱ्या खोट्याच्या पारड्यात सत्याचा विजय होऊन अर्जुन आणि सायलीने प्रियाच्याच तोंडाने सत्य वदवून साक्षीला कसा अर्जुन आणि सायली जेलचा रस्ता दाखवतात आणि भर कोर्टात साक्षीचा वकील बनून आलेल्या चैतन्याचा अर्जुन कसा चिंधड्या उडवतो आणि भर कोर्टाला साक्षीनेच विलासचा खून केल्याचा भयानक पुरावा कसा समोर आणून तो दाखवतो आणि भर कोर्टात साक्षीला ओढतच कसे जेलमध्ये टाकतात हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. चैतन्य वकील बनून येताच आता अर्जुनच्या पुढे एक क्षणही टिकाव न लागताच एकाच पुराव्याने अर्जुनने साक्षीला महिपत पाठोपाठ जेलचा रस्ता दाखवलेला असतो. आणि त्याच वेळेस आता साक्षीला घेऊन जात असताना रविराज साक्षीसमोर येत म्हणतो की बरं झालं खोटारडे तुझी मी केस सोडली. तेव्हा साक्षी रागाने रविराजकडे बघते तर आता चैतन्याला गैवरून आलेलं असतं. साक्षी चैतन्यकडे बघत आक्रोश करू लागते, चैतन्य मला वाचव. पण आता चैतन्याच्या हातात खाली बघण्याखेरीज काहीही उरलेलं नसतं आणि क्षणात चैतन्याच्या प्रेमाच्या चिंधड्या उडालेल्या असतात आणि साक्षीला जेल झालेली असते. तर आता भर कोर्टात अर्जुन आता चैतन्याला कसा चित करून भयानक पुराव्याने साक्षीचा कसा पर्दाफाश करतो आणि भयानक पुराव्याने आता कोर्टात अर्जुन कसा धमाका उडवून थरथराट करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तेव्हा हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता महिपत हा गुंड प्रवृत्तीचा असल्यामुळे आता महिपतला अर्जुनने सक्त कारावासाची शिक्षा दिलेली असते. आणि त्याच वेळेस आता इकडे रविराजने भयानक निर्णय घेऊन रविराज हा साक्षीची केस सोडतो. तेव्हा नागराज आता साक्षीकडे येऊन दादाने तुझी केस लढण्यासाठी नकार दिला असल्याचे नागराज साक्षीला बोलतात. साक्षीला मोठा धक्का बसतो. साक्षी म्हणते की जर त्या रविराज किल्लेदाराने माझी केस सोडली तर मला आता असा माझी केस लढण्यासाठी कोणता वकील मिळेल. त्याच वेळेस आता चैतन्य तिथे येऊन चैतन्य हा साक्षीची केस वकील बनून लढणार असल्याचे आता साक्षीला सांगतो. तेव्हा आता साक्षीच्या जीवात जीव आलेला असतो. तर त्यावेळेस नागराज विचार करतो की हा चैतन्य काय साक्षीची केस लढणार आणि तो हुशार अर्जुन चैतन्यला असा एका चुटकीसारखी कुठे फेकून देईल ना, त्याचा तपास लागणार नाही आणि साक्षीला आता जेलची सजा होणार हे आता काळ्या दगडावरची रेष असा आता विचार नागराजने केलेला असतो.
इकडे आता रविराजांनी साक्षीची केस सोडल्याची न्यूज अर्जुनला समजताच अर्जुन ते सायलीला सांगतो, तर सायलीचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. सायली म्हणते की अर्जुन सर, आता महिपतचा खरा चेहरा रविराज सरांसमोर आला आणि मला हे माहीत होतं की रविराज सर नक्कीच त्या साक्षीची केस सोडतील म्हणून, आणि तसंच झालं. तर आता लगेचच सायली म्हणते की अर्जुन सर, आता आपल्याला साक्षीच्या विरोधात असा काहीतरी पुरावा आणावा लागेल की लगेच आपल्याला मधुभाऊची सुटका करता येईल. तेव्हा अर्जुनला देखील आता सायलीचे म्हणणे पटलेले असते, पण अर्जुन म्हणतो की मिस सायली, आपण सायलीच्या विरोधात पुरावा गोळा करण्यासाठी खूप काही प्रयत्न केले, पण आपल्या हाताला तर काहीच लागलं नाही. तर आता सायली म्हणते की अर्जुन सर, तुम्ही काही काळजी करू नका, नक्कीच आपल्याला काही ना काही पुरावा सापडेलच, मला खात्री आहे. त्याच वेळेस आता विचार करत असलेल्या अर्जुनच्या डोक्यात एका सेकंदात एकच गोष्ट क्लिक होते आणि आता अर्जुनने आता त्याचा भयानक डाव आता सायलीला सांगितलेला असतो. अर्जुन म्हणतो की सायली, आता आपल्याला जर पुरावा सरळ हाताने मिळत नसेल तर आता त्यांच्या तोंडातूनच आपल्याला पुरावा वधवून त्याचा पुरावा तयार करावा लागेल. तर आता सायलीला देखील अर्जुनचे म्हणणे पटलेले असते आणि लगेच अर्जुन त्याचा प्लान आता सायलीला सांगतो आणि पटकन आता नोटपॅडवर पॉईंट काढून लगेच आता अर्जुनने तन्वीला कॉल केलेला असतो. दुसऱ्या माणसाचा आवाज काढून अर्जुन तन्वीला म्हणतो की वात्सल्य आश्रमात ज्या विलासचा खून झाला त्याचा भयानक पुरावा माझ्याकडे आहे आणि मी तो खून होताना प्रत्यक्ष बघितला आणि तुम्हाला जर त्याचा पुरावा हवा असेल तर मी सांगतो त्या जागेवरती येऊन मला भेटा आणि त्याचबरोबर आता दहा लाख रुपये घेऊन या, असे आता अर्जुनने दुसऱ्या माणसाच्या आवाजात तन्वीला सांगितलेले असते आणि त्याच वेळेस ते ऐकून तन्वीची घाबरगुंडी उडालेली असते. इकडे अर्जुनने आता त्याचे काम फत्ते होताच त्याच्या विश्वासू माणसाला आता ठरल्याप्रमाणे तन्वीची भेट घेण्यासाठी पाठवलेले असते आणि त्याला सर्व प्लान समजावून सांगितलेला असतो. लगेच तन्वी थोडाही वेळ वाया न घालवता आता त्या माणसाची येऊन भेट घेते. तर आता तो माणूस म्हणतो की अहो, आश्रमात विलासचा खून कसा झाला ना ते मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्याने बघितलंय. तन्वी म्हणते की मला तर तू काय ब्लॅकमेल करतोयस का, आणि मग कुणी केला खून आणि तुला हे सर्व कुणी सांगितलं? तर लगेचच तो माणूस म्हणतो की तुम्हाला बाकी काय करायचं? तर तन्वी म्हणते की तू हे मला काय सांगतो, कारण मी तर त्या विलासचा खून केलेला नाही. तर तो माणूस म्हणतो की तुम्ही खून जरी केला नसला तरी तुम्ही दुसऱ्या माणसाच्या डोक्यात फ्लॉवर पॉट तर मारला ना. तेव्हा आता तन्वीची घाबरगुंडी उडालेली असते आणि याला हे सर्व कसं कळलं, म्हणजे याच्याकडे नक्कीच काहीतरी पुरावा आहे हे असे आता तन्वीच्या लक्षात आलेले असते. आणि तन्वी आता घाबरी घुबरी होऊन त्या माणसाला पुरावा मागते. तर तो माणूस म्हणतो की मी काही असा पुरावा देणार नाही, मी दहा लाख रुपये मला तुम्ही द्या. तेव्हा तन्वी म्हणते की माझ्याकडे एवढा पैसा नाही आहे तर मी तुला कुठून देऊ. मी एक काम करू शकते, ज्या व्यक्तीने विलासचा खून केला त्याच्याकडून मी तुम्हाला दहा लाख रुपये देऊ शकते, पण तुम्ही हे कुणाला सांगू नका आणि पैसे मिळताच तुम्ही तो पुरावा आम्हाला दिला पाहिजे. तर आता तो माणूस ठीक आहे असे सांगतो. तर तन्वी तेथून निघून जाते आणि त्याच वेळेस आता झाडाच्या आड लपलेल्या अर्जुन आणि सायलीचा डाव तिथेच सक्सेस होऊन तिथेच त्यांनी अर्धी लढाई जिंकलेली असते. तर आता इकडे लगेच तन्वी ही प्रियाला फोन करून घडलेली सर्व हकीकत सांगते. तेव्हा आता साक्षीची सुद्धा घा घाबरगुंडी उडालेली असते. साक्षी म्हणते की तन्वी, तुला तो माणूस ब्लॅकमेल करत असल. तर लगेचच तन्वी म्हणते नाही, त्याने जसा तू खून केला ना ते सर्व सांगितलं आणि मी फ्लॉवर पॉट त्या मधुभाऊच्या डोक्यात घातला हे देखील सांगितलं. तर आता ताबडतोब साक्षी आणि तन्वी दोघीही त्या माणसाची भेट घेण्यासाठी येतात आणि आता सा साक्षी विचार करते की आता आपल्याला काहीही करून त्या माणसाकडून तो पुरावा हस्तगत करावाच लागेल, कारण एक तर रविराज किल्लेदारांनी आपली केस सोडली तर आता आपला काही टिकाव लागणार नाही आणि तो भयानक पुरावा जर अर्जुनच्या हाती लागला तर मग आता आपलं काही खरं नाही. आणि लगेचच दोघी ठरल्याप्रमाणे त्या माणसाला बोलावतात. पण आता अर्जुनने एक भयानक आयडिया केलेली असते आणि ज्या ठिकाणी C C T V footage असते त्याच ठिकाणी आता त्या माणसांकडून तन्वी आणि साक्षीला तिथे बोलावण्यात गेलेलं असतं. ताबडतोब आता त्या माणसाला दहा लाख रुपये देत साक्षी म्हणते की हे घ्या तुमचे पैसे आणि द्या तो पुरावा. तर तो माणूस म्हणतो की थांबा, एवढी काय घाई आहे. तर लगेचच प्रिया म्हणते की तुला तुझे पैसे मिळाले ना, तर मग पुरावा अगोदर दे. तर तो माणूस म्हणतो की हे दहा लाख रुपये तर फक्त तुम्ही त्या विलासचा खून केला त्याचे आहेत, पण त्या दुसऱ्या माणसाच्या डोक्यात फ्लॉवर पॉट घातला त्याचेसुद्धा मला या तन्वीकडून दहा लाख रुपये पाहिजे. तर आता तन्वीची घाबरगुंडी उडालेली असते. तन्वी म्हणते की साक्षी, माझे दहा लाख रुपये तू दे, कारण तूच हे सर्व विलासचा खून केला. आणि लगेचच आता सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये ते सर्व साक्षी आणि तन्वीचे बोलणे रेकॉर्ड होत असते. तर साक्षी म्हणते की मी कसे काय पैसे देऊ, मी तर फक्त विलासचा खून केला त्याचे दहा लाख रुपये देऊ राहिलेत. तर तन्वी म्हणते की तुझ्यासाठीच मी मधुभाऊच्या डोक्यात फ्लॉवर पॉट मारला आणि तुझ्यासाठीच मी हे केले आणि आता तू मला अशी वाऱ्यावर सोडणार आहे का?
तन्वी म्हणते की हे बघ साक्षी, तू जर दहा लाख रुपये दिले नाही तर मी माझी स्टेटमेंट बदलील आणि विलासचा खून तूच केल्याचे भर कोर्टाला काय सगळ्यांना सांगेल. तेव्हा साक्षी म्हणते की तू काय डोक्यावर पडली का तन्वी? तर आता तन्वी म्हणते की मग गुमान बोलाने माझेसुद्धा दहा लाख रुपये दे, तरच विलासचा खून तू केलाय हे मी सांगणार नाही. तर आता ते सर्व बोलणे सी सी टी व्ही फुटेजमध्ये रेकॉर्ड झालेले असते. तर लगेचच साक्षी म्हणते की आत्ता दहा लाख घ्या, नंतर दहा लाख देते. तर तो माणूस म्हणतो की अजिबात जमणार नाही, मला काय तुम्ही वेडे समजले की काय? तर आता तो माणूस म्हणतो की उद्या तुम्ही दोघीही पैसे घेऊन या आणि पुरावा घेऊन जा. तर आता नाविलाजाने साक्षी आणि तन्वी तेथून पुन्हा गेलेले असतात. तर आता इकडे तो माणूस त्याचा सर्व प्लान सक्सेस होऊन आता सी सी टी व्ही फुटेजमध्ये साक्षी आणि तन्वीचे सर्व सर्व बोलणे रेकॉर्ड झालेले असते. ताबडतोब अर्जुन आता तो C C T V footage check करून त्याचा video बनवून आता ताबडतोब अर्जुनने आता कोर्टात सुनावणी मागून घेतलेली असते. आणि आता सुनावणी मागून घेतल्यामुळे इकडे साक्षी खूप घाबरते आणि आता इकडे साक्षी ही तो भयानक पुरावा घेण्यासाठी ताबडतोब त्या माणसाला कॉल करते, पण त्या माणसाचा काही कॉन्टॅक्ट लागत नसतो. तर आता साक्षीची घाबरगुंडी उडालेली असते आणि साक्षी चैतन्यकडे येत म्हणते की चैतन्य, अरे त्या अर्जुनने तातडीने सुनावणी बोलावली. तेव्हा आता चैतन्याला सुद्धा काय करावे नि काय नाही समजत नसते. पण चैतन्य आता साक्षीची समजूत घालून आता सर्वजण कोर्टात आलेले असतात. तर आता लगेचच चैतन्य हा साक्षीची बाजू मांडतो. पण आता हुशार अर्जुननी कोर्टात साक्षीच्या विरोधात जे सी सी टी व्ही फुटेजमधील ते साक्षी आणि तन्वीचे सर्व बोलणे आता कोर्टासमोर आणलेले असते आणि साक्षी तिच्या तोंडातून वदवलेले ते सर्व बोलणे आता अर्जुन कोर्टाला दाखवून तिचा सिनेमा बनवून आज अर्जुनने तिलाच दाखवलेला असतो. आणि त्या एकाच भयानक पुराव्याने साक्षीनेच विलासचा खून केला आणि तन्वीने आता विलासचा खून करण्यासाठी साक्षीला मदत केली हे सत्य कोर्टासमोर आलेले असते. तेव्हा लगेचच कोर्ट आता साक्षीला सक्त कारावासाची शिक्षा भोगायला लावून आता तन्वीने खोटी स्टेटमेंट दिल्याबद्दल आणि विलासचा खून करण्यामध्ये मदत केल्याबद्दल तन्वीला सुद्धा आता कोर्टाने जेलचा रस्ता दाखवलेला असतो. आणि त्याच वेळेस रविराज समोर खरी साक्षी आणि खोट्या प्रियाचा खरा चेहरा आलेला असतो. तर आता अर्जुनने हुशारीने आता साक्षीचा भयानक पुरावा आणून आता अर्जुन मधुभाऊची कशी सुटका करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.